राजाधिराज सद्गुरुनाथ महाराज की जय. आम्ही वैकुंठीचे वासी भाग पहिला. विविध संप्रदायातील शंभर संतांची संक्षिप्त चरित्र. श्री.दीपक चंद्रशेखर केळकर,सांंगली यांनी लिहिलेल्या या चरित्र ग्रंथातील आपण ऐकत आहोत परमपूज्य श्री हनुमंत महाराज वावरहिरेकर यांचं चरित्र. याआधी आपण या चरित्राचा भाग पहिला ऐकलात, आता ऐकूया या चरित्राचा भाग दुसरा. या चरित्रातील एक घटना अत्यंत महत्त्वाची आहे, कारण ही घटना श्री गोंदवलेकर महाराजांच्या इतर लिखित चरित्रात आल्याचं आढळत नाही, म्हणून इथं मुद्दाम दिली आहे. श्री गोंदवलेकर महाराज हे कलकत्त्याहून निघून नेपाळ इथं गेले. तिथं वसुंधरा राज नामक राजा राज्यावर होता. त्यानं श्री गोंदवलेकर महाराजांची कीर्ती ऐकली होती, म्हणून त्यानं महाराजांना घरी बोलावून दर्शन घेऊन आपलं कुळ धन्य करावं असा विचार केला आणि त्याप्रमाणे त्या राजानं श्री महाराजांना काठमांडूच्या शेजारी असणाऱ्या राजबगीचातील तळ्याशेजारी बोलावलं. महाराजांची सतेज गौरकाया आणि विदेही अवस्था बघितल्यावर त्या राजानं श्री महाराजांचे पाय धरले आणि महाराज आमच्यावर कृपा करा अशी विनवणी केली. त्याप्रमाणे श्री गोंदवलेकर महाराजांनी या वसुंधरा राजाच्या मस्तकावर हात ठेवला आणि कानात गुरुमंत्र सांगितला आणि ब्रह्मानंदाची प्राप्ती करून दिली. त्या राजाचा आनंद गगनात मावेना. तिथून श्री महाराज नैमिषारण्याकडे जाण्याकरता नेपाळमधून बाहेर पडले. जाऊन चार दिवस झाले आणि इकडे या वसुंधरा राजानं देह ठेवला. त्याचा आत्मा परमात्म स्वरूपात विरून गेला आणि तो ब्रह्मरूप होऊन श्री गोंदवलेकर महाराजांचा पहिला शिष्य ठरला, असा उल्लेख श्री हनुमंत महाराजांनी दशक पाचवा समास चौथा ओवी क्रमांक अठ्ठावीस ते बेचाळीस यामध्ये केलेला आहे. असं हे तेरा दशक एकशे तीस समास आणि आठ हजार पाचशे नव्वद ओव्यांचं श्री गोंदवलेकर महाराजांचं चरित्र स्वानंद सुधाकर श्री हनुमंत महाराजांच्या वयाच्या एकोणीसाव्या वर्षी म्हणजे माघ शुद्ध द्वादशी शके अठराशे चौऱ्याहत्तर म्हणजे इसवी सन एकोणीसशे बावन्न साली पूर्ण झालं.
श्री ब्रह्मानंद महाराजांनी कानडी भाषेत श्री गोंदवलेकर महाराजांचं ओवीबद्ध चरित्र लिहिलं आणि श्री गोंदवलेकर महाराजांच्या समोर अर्पण केलं. हे चरित्र बघून श्री गोंदवलेकर महाराज म्हणाले, ब्रह्मानंद बुवा, तुम्ही चरित्र लिहिण्याचा उगीचच शीण घेतला. आमचं चरित्र लिहिण्यासाठी आम्हीच परत जन्म घेणार आहे, त्यामुळे तुम्ही लिहिलेलं चरित्र माणगंगेत अर्पण करा. त्याप्रमाणे श्री ब्रह्मानंद महाराजांनी ते स्वतः लिहिलेलं चरित्र गुरु आज्ञा मानून माणगंगेत विसर्जन केलं आणि तिथलं तीर्थ घेऊन परत आले. श्री ब्रह्मानंद महाराजांप्रमाणेच इतर दोघा तिघांनी चरित्र लिहून श्री गोंदवलेकर महाराजांना दाखवलं. ते चरित्र बघून ते हसले आणि म्हणाले, चरित्र लिहिणार असे निराळा, त्याचे दृष्टी पुढे दिसेल भाग सगळा, तो आमुचे सारखा परी दिसे वेगळा, तुम्ही त्या मार्गाला नका जाऊ. चरित्र लिहिणारा निराळा म्हणजेच ते श्री हनुमंत महाराज वावरहिरेकर. श्री हनुमंत महाराजांचा विवाह एकोणीसाव्या वर्षी सौ मैनावती नामक कन्येशी ठरला. श्री हनुमंत महाराजांचे वडील हे उत्तम ज्योतिषी होते. त्यामुळे त्यांनी सौ मैनावतीची पत्रिका बघितली. पत्रिका बघितली असता या मुलीची पत्रिका चांगली जुळत आहे, पण या मुलीच्या पत्रिकेत लवकर वैधव्य योग आहे असं सांगितलं. त्यामुळे ही मुलगी आपल्या मुलाला नको असं ते म्हणाले. हे ऐकून श्री हनुमंत महाराज म्हणाले, हे सगळं आम्हाला ज्ञात आहे, पण आमच्या पुढचं जगदोद्धाराचं कर्म करण्यास हीच वधू योग्य आहे. आणि त्याप्रमाणे श्री महाराजांचा सौ मैनावती नामक कन्येशी मार्गशीर्ष शुद्ध दशमी शके अठराशे चौऱ्याहत्तर बुधवार दिनांक सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे बावन्न या दिवशी माधवनगर सांगली इथल्या विठ्ठल मंदिरात विवाह झाला. विवाहानंतर या कन्येचं सौ लीलावती असं नाव ठेवण्यात आलं. यानंतर श्री महाराजांनी वयाच्या विसाव्या वर्षी अठराशे शहात्तर ओव्या असणारा श्री भावार्थ रामगीता हा ग्रंथ लिहिला. या ग्रंथामध्ये गुरुशिष्य संवाद आहे. अध्यात्म रामायणातील उत्तरकांड पाचवा सर्ग हा श्रीरामगीता या नावानं ओळखला जातो. यात एकूण एकसष्ट श्लोक आहेत. श्री रामावतारात श्रीरामानं श्री लक्ष्मणाला सांगितलेली ही गीता आहे.
श्री लक्ष्मण हे रामाला प्रश्न विचारत आहेत आणि श्रीरामप्रभू प्रश्नांना उत्तरं देत आहेत असा आशय आहे. या रामगीतेचा भावार्थ श्री हनुमंत महाराजांनी सांगितला आहे. या ग्रंथात चित्ताची एकाग्रता कशी साधावी आणि कुंडलिनी जागृत झाल्यावर होणारी अवस्था याचं वर्णन आणि महत्त्व महाराजांनी सांगितलं आहे. हा ग्रंथ विजयनाम संवत्सर माघवद्य प्रतिपदा शके अठराशे पंच्याहत्तर म्हणजेच इसवी सन एकोणीसशे त्रेपन्न या वर्षी लिहून पूर्ण झाला. श्री हनुमंत महाराजांना यथावकाश सौ कालिंदी ही कन्या आणि श्री शिवदास आणि श्री कल्याण असे दोन पुत्र झाले. श्री हनुमंत महाराजांना शेवटी मॅनेंजायटिस हा आजार झालेला होता. तो आजार बळावला आणि श्रावणवद्य अमावस्या शके अठराशे त्र्याऐंशी शनिवार दिनांक नऊ सप्टेंबर एकोणीसशे एकसष्ट या दिवशी दुपारी दोन वाजून पस्तीस मिनिटांनी वयाच्या सत्ताविसाव्या वर्षी श्री हनुमंत महाराजांनी देह ठेवला. श्री महाराज हे त्यांचं लग्न ठरतेवेळी एक वाक्य बोलून गेले होते की सौ लीलावती याच आमचं कार्य पुढे सुरू ठेवण्यासाठी योग्य आहेत. याप्रमाणे सौ लीलावती उर्फ आईसाहेब यांनी श्री महाराजांचं कार्य अत्यंत निष्ठेनं पुढे सुरू ठेवलं. आईसाहेबांनी वावरहिरे इथं श्री हनुमंत महाराजांची समाधी बांधली, तसंच श्रीराम मंदिराचीही स्थापना केली. श्री हनुमंत महाराजांच्या ग्रंथसंपदेचं प्रकाशन केलं. त्यात महत्त्वाचा ग्रंथ म्हणजे श्री हनुमंत महाराजांनी त्यांच्या भक्तांना मार्गदर्शनपर केलेल्या बोधाचा संग्रह अमृत घुटका हा होय. अमृत घुटका म्हणजे खरंच महाराजांनी केलेला मार्मिक बोध होय. हा ग्रंथ वाचला असता आपल्याला याची कल्पना येईल. श्री महाराजांचा जयंती आणि पुण्यतिथी उत्सव सुरू केला, तसंच भक्तधाम बांधलं. या पद्धतीनं वावरहिरे इथं श्री महाराजांच्या पश्चात आईसाहेबांनीच खरा परमार्थ वाढवला असं म्हटलं तर गैर होणार नाही. आईसाहेबांच्या पश्चात त्यांचे दोन चिरंजीव श्री शिवदास आणि श्री कल्याण हे वावरहिरे इथल्या मंदिराची व्यवस्था बघतात. हे होतं परमपूज्य श्री हनुमंत महाराज वावरहिरेकर यांचं चरित्र. यानंतर भाद्रपद शुद्ध तृतीयेला आपण दोन संतांची चरित्र ऐकणार आहोत. एक आहेत परमपूज्य सद्गुरू श्री दाजीसाहेब महाराज येरगट्टीकर आणि दुसरे आहेत परमपूज्य श्री शंकर मामा शिपूरकर.
राजाधिराज सद्गुरुनाथ महाराज की जय.